बघू शकता मंडळी, जो आपण सुका चारा आणि सकाळी खुराक देतो त्याच्यामुळं आपल्या ज्या शेळ्या आहेत ती पाणी लवकर पितात. आणि बघू शकताय ही पूर्ण गव्हाण आपण अर्धी भरलेली होती सुक्या चाऱ्यानं. ह्या पूर्ण गव्हाणीतलं त्यांनी खाऊन घेतलेलं आहे. आणि आपण सकाळी सुक्या चाऱ्यामध्ये कडबा देतो कुट्टी करून, त्यांनी पूर्ण खाऊन घेतलेला आहे. बघू शकताय कुट्टीत काही ठेवलं नाही त्यांनी गव्हाणीमध्ये. आपला जो ब्रीडर आहे त्यांनी बघू शकताय एक दात लावलेला आहे, दोन दाती झालेला आहे आता. अशा पद्धतीने सकाळी पाणी पितात शेळ्या आपल्या. आणि आता आपण सकाळच्या 10 वाजलेत, त्यांना आता पाणी पाजल्याच्या नंतर वल्ला चारा देणार आहोत. वल्ल्या चाऱ्यामध्ये आपण रानातून शेवरा बांधाचं गवत आणलेलं आहे आपण कापून, किंवा रानात पण उगवतो शेवरा, शेवरा म्हणतात आमच्याकडे त्याला, ते आणलेलं आहे. आता ते आपण टाकणार आहोत त्यांना. बघू शकताय अशा प्रकारे शेवरा आहे, आपण काल आणला होता, काल काय टाकला होता आणि आज काय टाकायचा. वल्ल्या चाऱ्यामध्ये असं काय नाही, शेतातलं कोणताही झाडपाला असू द्या, गवत असू द्या, टाकू शकतो आपण. आता मी काल बांधावरचं कापून आणलं आहे, अशा पद्धतीने गवत आहे, त्याला शेवरा म्हणतात. तुमच्याकडे काय म्हणतात ते कमेंटमध्ये जरूर कळवा. आता हे शेळ्यांना टाकतो. बघू शकता तुम्ही शेळ्या किती आवडीनं खात आहे. अशा पद्धतीने ह्या गवताला खात्यात शेळ्या. आणि ह्यानी कोणताही साईड इफेक्ट होत नाही, संडास लागणं किंवा अन्य कोणताही साईड इफेक्ट होत नाही. आपण होईल तेवढं वेगवेगळा चारा देण्याचा प्रयत्न करतो. आता याच्यानंतर आपण दुपारी एकदा पाणी दाखवून परत सुका चारा देणार आहोत. सुक्या चाऱ्यामध्ये परत नंतर आपला सोयाबीन भुसा आहे, सोयाबीनचं बुसकट आहे, नंतर तुरीचं बुसकट आहे. दोन्हीपैकी आपण एक दुपारून देतो आणि संध्याकाळी परत मारवेल गवत किंवा मेथी घास टाकतो. असं आपलं दिवसाचं शेड्यूल आहे. चार वेळेस आपण चारा देतो, 2 वेळेस हिरवा चारा आणि 2 वेळेस सुका चारा देतो.
एक अर्ध्या तासामध्ये फक्त निबर काळी राहील, बाकी सगळं खाऊन टाकतात त्या. तर परत एकदा सर्वांचे धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपण बघू शकतोय की जे आपले गावरान शेळीची पिल्लं आहेत, आपल्या गावरान शेळीच्या पिल्लं, शेळीनं 3 पिल्लं दिली ती. तर आपण त्यांनाही मार्वेल गवत आणि हे ते तुम्हाला सांगितलेलं गवत जे आहे ते आपण बांधलेलं आहे. आता दिवसभर ह्यांना हे पुरेसं होतं. दिवसभरात ह्यांना फक्त एकदा पाण्याची थोडीशी पाटी ठेवायची साईडला भरून, मग हे दिवसभर एवढं खाऊन ह्यांचं पूर्ण भागून जातं. दिवसभर गच होतात. पण यांना चाऱ्याची खूप छान सवय, चारा खूप खातात. घास असू द्या, शेवरी असू द्या, जेवढं काही शेळ्यांना आपण देतो ते हे खातात. अशा पद्धतीने आपले गावरान शेळीचे पिल्ले आहेत.